नमस्कार, श्री गणेश चतुर्थी विशेष आपण 5 दिवस 5 वेगवेगळ्या नैवेद्याच्या रेसिपीज पाहतोय. पहिल्या आणि दुसऱ्या दिवसासाठी नैवेद्याच्या 2 रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. आता आज तिसऱ्या दिवसासाठी आपण नैवेद्याची रेसिपी पाहणार आहोत, तीही एकदम साध्या सोप्या पद्धतीने. बाप्पांसाठी तिसऱ्या दिवशीच्या नैवेद्यासाठी बनवूया मोतीचूरचे मोदक. मोतीचूर मोदक तयार करताना बुंदी तयार न करता झटपट हे मोदक तयार करणार आहोत. ही मोदक बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. एका भांड्यामध्ये 1 कप बारीक बेसनचं पीठ घ्यायचंय. हे पीठ भिजवण्यासाठी इथे मी साधारण 1 कपला पाव कप कमी इतकं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण 1 कप बेसन घेतले तर 0.75 कप इथे पाणी घेतलेलं आहे. हळूहळू करून हे पाणी घालायचंय आणि स्मूथ असं एक बॅटर तयार करून घ्यायचंय. जर एकदम हे पाणी घातलं तर या बेसनमध्ये गुठळ्या तयार होतील, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या तयार होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा मोतीचूरचे लाडू किंवा मोदक तयार करतो तेव्हा त्यासाठी बुंदी तयार करावी लागते आणि बुंदीसाठी परफेक्ट असं हे बॅटर तयार व्हायला लागतं, नाहीतर बुंदी व्यवस्थित तयार होत नाही. पण आजच्या रेसिपीमध्ये आपण बुंदी तयार न करता मोतीचूरचे मोदक तयार करणार आहोत, त्यामुळे इथे बेसनचं बॅटर थोडं पातळही झालं तरी काहीच अडचण नाहीये. तर आता हे बॅटर मी तयार करून साधारण 5 मिनिटसाठी भिजवून घेतलं. वेळ असेल तर 10 ते 15 मिनिटसाठी सुद्धा भिजवू शकता आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा पद्धतीचं हे बॅटर असलं पाहिजे. बॅटर भिजून सुद्धा तयार आहे. तर इथे मी थोडं तेल गरम करून घेतलं. तेल मीडियम गरम असावं. मीडियम गॅसवर मी चमच्याच्या मदतीने हे थोडं थोडं बॅटर घातले. व्हिडिओ दिसते तशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर घालायचं आहे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत हे बेसन इथे तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला बुंदी बनवायची सुद्धा गरज नाहीये. अशाच पद्धतीने चमच्याने हे बॅटर तेलात घालायचं आणि मीडियम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत हे बेसन जे आहे ते तळून घ्यायचं आहे. फक्त कच्चं राहता कामा नये एवढंच लक्षात ठेवा. हे पहा, इथे छान क्रिस्पी असं हे बेसन तयार झालंय. आता हे मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने सर्व बेसन मी थोडं थोडं चमच्याच्या मदतीने तेलात घालून तळून घेणार आहे. बुंदी परफेक्ट तयार होईल की नाही ह्याचीही चिंता नाही. एकदम झटपट तुम्ही अशा पद्धतीने हे बेसन तळून मोतीचूरचे लड्डू तयार करू शकता किंवा मोदक. तर इथे मोदक तयार करणार आहोत. सगळं बेसन तळून मी इथे थंड करून घेतलंय. हाताने तोडताच हे एकदम कुरकुरीत वाटलं पाहिजे, पटकन तुटलं गेलं पाहिजे, कच्चं राहता कामा नये. एकदम क्रिस्पी होईपर्यंत हे बेसन तळून घ्यायचं, म्हणजे हे लाडू किंवा मोदक खायलाही चविष्ट लागतात. बेसनचे जे मोठे मोठे तुकडे होते ते मी हाताने बारीक तुकडे करून घेतले थोडे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचेत आणि एकदम असं जाडसर वाटून घ्यायचंय, एकदम बारीक करायचं नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करून थोडं जाडसर असं वाटून घ्यायचंय. जसं आपण मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी जी बुंदी तयार करतो त्या आकाराने म्हणजे तेवढं रवाळ असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बेसन वाटून झाल्यानंतर पाक तयार करून घेऊया. तर 1 कप बेसन घेतलेलं आपण, त्यासाठी 1 कप साखर घालायची एका कढाईमध्ये आणि अर्धा कप घालायचं आहे पाणी. जितकी साखर घ्याल त्याचा अर्धा आपल्याला पाणी घालायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. मोतीचूरचे लाडू बनवताना किंवा मोदक बनवताना हे पाक जे तयार करतोय त्यासाठी काही टिप्स लक्षात ठेवा. साखर विरघळली की फक्त आपल्याला तोपर्यंतच हे पाक शिजवायचं आहे जोपर्यंत चिकट असा पाक तयार होत नाही. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक तयार करायचा नाही, नाहीतर लाडू कडक होऊ शकतात हलके. तर आपल्याला इथे फक्त साखर विरघळून हे पाक जे आहे थोडं हाताला चिकट चिकट लागेल इतकंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे असं पाक तयार झालेला आहे, त्यात मी केशरी रंग घातलेला आहे 2 चिमूट आणि मिक्स करून घेतले. मिक्सरला वाटून घेतलेलं हे बेसन आता ह्या पाकामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसनमध्ये हे पाक जोपर्यंत चांगलं मुरत नाही आणि हे थोडं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच शिजवायचं आहे. जर तुम्ही एक तारी पाक तयार केलात तर हे लाडू जे आहेत ते हवे तसे मऊसूत राहणार नाहीत, त्यामुळे आपल्याला हा पाक फक्त चिकट लागायला लागेल तेवढंच शिजवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात बेसन घालायचं आहे. आता मी इथे 1 चमचा मगज घातलेत, म्हणजे वॉटरमेलन सीड्स जे असतात ते घातलेत आणि 1 छोटा चमचा वेलची पूड. आता आपल्याला हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचेत. तुमच्याकडे जर मगज नसतील तर तुम्ही ह्या जागी कोणतेही ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. हातावर मी थोडं बेसन घेऊन पाहिलं तर बेसनमध्ये पाक चांगला मुरलाय आणि बेसन पूर्ण मऊसूत ह्याच्यामध्ये झालेलं आहे. तर आता शेवटला मी इथे घालणार आहे 2 चमचे साजूक तूप आणि हे साजूक तूप घातल्यामुळे मोदक छान स्वादिष्ट होतात. हे पहा, बेसन घातल्यानंतर खूप जास्त वेळ लागत नाही, साधारण 1 ते 2 मिनिटांनीच हे बेसन पूर्ण पाक शोषून घेतं आणि असं घट्ट मिश्रण तयार होतं. सतत ढवळत हे मिश्रण मी चांगलं शिजवून घेतलं आणि सगळं पाक जे आहे ते बेसनमध्ये मुरलेलं आहे. तर आता गॅस बंद करायची आणि झाकण देऊन साधारण आपल्याला पूर्णपणे थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं. तर हे पहा, हातावर मॅश होतं चांगलं आणि बेसनमध्ये चांगला पाक मुरलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मोतीचूरचे मोदक तयार केलात तर झटपट तयार होतील, जास्त वेळ लागणार नाही आणि बुंदी परफेक्ट होईल की नाही ह्याचीही चिंता करायची गरज पडणार नाही. तर आता इथे मी एक ताट घेतले, त्याच्यात काही हळदीचे पानं ठेवलेत नैवेद्यासाठी. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवत असाल तेव्हा केळीचं पान किंवा हळदीच्या पानावरच कोणतंही नैवेद्य दाखवा. एक मोदकचं साचा घेतलंय, त्याच्यात मी अगोदर कडेने हे सारण चांगलं दाबून दाबून लावून घेतलं आणि मग मधोमध भरून घेतलं. साच्यामध्ये कडेने अगोदर दाबून दाबून हे सारण लावून घेतलं की मग साच्याचा मोदकला आकार चांगला येतो, असा अधूनमधून मग मोदक तुटत सुद्धा नाही.
हे पहा, पहिला मोदक इथे तयार झालेला आहे आणि एकदम सुबक असा मोदक तयार झालाय. अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. याच मिश्रणापासून तुम्ही लाडूसुद्धा तयार करू शकता. मोदकच्या जागी मोतीचूरचे लाडूसुद्धा तयार केले तरीही चालेल, पण इथे मी नैवेद्यासाठी मोदक तयार केलेत. या एवढ्या मिश्रणापासून साधारण इथे 12 मोदक तयार झालेले आहेत आणि मोदकचा टेक्स्चरसुद्धा पहा, वाटणारच नाही की आपण इथे बुंदी तयार न करता हे मोदक बनवलेले आहेत. असं वाटतं की बुंदीच तयार करून हे मोदक तयार केलेत, कारण एकदम दाणेदार असे हे मोदक दिसत आहेत. भेटूया चौथ्या दिवशीच्या नैवेद्याच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.